मंडळी, आज मी अगदी पारंपरिक पद्धतीने अळीवाचे लाडू केलेत, खूप सुरेख झालेत. थोडंसं तूप लागतं ह्या लाडवाला, लाडू हे बिघडत नाहीत, तर त्याच्यामुळे हे लाडू कुणीही करू शकतं. फक्त खोबरं खोवायची म्हणजे नारळ फोडून खोवायची तेवढी मेहनत आहे, पण अतिशय पौष्टिक असणारे हे लाडू पारंपरिक पद्धतीने कसे करायचे ते आता आपण बघूया. नमस्कार मंडळी, Healthy Food kattaवर सगळ्यांचं खूप स्वागत. आज मी अळीवाचे लाडू अगदी पारंपरिक पद्धतीने तुम्हाला करून दाखवणार आहे. तर त्याच्यासाठी हे असं छान नारळ खोवून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर हे आहे नारळाचं पाणी. हे पाव किलो अळीव मी घेतलेले आहेत, वजनाने पाव किलो आहे आणि तुम्हाला दिसत असेल साधारण एक मोठा बाऊल भरून हे अळीव घेतलेले आहेत मी. आणि अळीव भिजायला जेवढं नारळाचं पाणी लागेल तेवढं नारळाचं पाणी आपल्याला वापरायचं आहे. पारंपरिक पद्धतीमध्ये नारळ फोडायचा, त्या पाण्यामध्येच अळीव भिजवायचे, अशी पद्धत आहे. पण समजा काही कारणाने जर नारळाचं पाणी नसेल तर जेमतेम अळीव भिजतील एवढं तुम्ही साधं पाणी वापरलं तरीसुद्धा चालेल. याच्या आधी मी अळीव न भिजवता सुद्धा अळीवाचे लाडू दाखवलेले आहेत, तुम्ही तो पण व्हिडिओ बघू शकता. पण आज आपण पारंपरिक पद्धतीने करूया. तर त्याच्यासाठी हे पाव किलो अळीव आहे. त्यानंतर पाव किलो अळीवासाठी अळीवाच्या दुप्पट म्हणजे 500 आणि त्याच्याशिवाय थोडंसं जास्त खोबरं असं घ्यायचं, म्हणजे मग अळीवाचे लाडू छान होतात. कारण अळीव जे असतात ना तर ते थोडेसे कडसर असतात चवीला, तर त्याच्यासाठी थोडंसं जास्त खोबरं घेतलं, गूळ घातला की मग ते चवीला छान लागतात. तर 500पेक्षा जास्त म्हणजे साधारण 650 ग्रॅम मी ओलं खोबरं घेणार आहे. आता वाटीने पण मी तुम्हाला ते सांगेन, पण मी असं सांगेन की असा छोटासा वजन काटा जर तुम्ही घेतला ना तर तो सोपा पडतो. काय होतं बऱ्याच वेळेला गूळ ओला असतो, मग ते जेव्हा आपण वाटीने घेतो तेव्हा तो जास्त कमी होऊ शकतो. तर असं जेव्हा आपण वजनाने गूळ मोजून घेतो तर तेव्हा ते लाडू गोडीला अगदी बरोबर होतात. तर मी जसं म्हटलं 650 ग्रॅम ओलं खोबरं, पाव किलो अळीव, तर हे सगळं मिळून आपलं होईल 900 ग्रॅम. तर मी 900 ग्रॅमच गूळ घेतलेला आहे, म्हणजे मग ते मध्यम चवीचे मध्यम गोडीचे लाडू होतात. पण तुम्हाला तुमच्या चवीनुसार थोडा कमी जास्त गूळ तुम्ही करू शकता. तर सगळ्यात आधी आपण हे अळीव जे आहे तर ते नारळाच्या पाण्यात भिजवून घेऊया. तुमची कढई जर स्टीलची असेल तर तुम्ही डायरेक्ट कढईमध्ये जरी हे अळीव भिजवले तरीसुद्धा चालेल, पण माझी अल्युमिनियमची कढई असल्यामुळे मी याच्यामध्ये भिजवते. फार वेळ म्हणजे मग अल्युमिनियमची कढई मला वापरावी लागणार नाही. तर आता हे पाव किलो अळीव मी पाण्यामध्ये भिजवतीये. नारळाचं पाणी आहे हे, मिक्स करून घेऊया. तर आता हे साधारण 15 ते 20 मिनिटं आपल्याला हे अळीव भिजवून ठेवायचे. तर याच्यावर मी झाकण ठेवते आणि याच्यानंतर एक 20 मिनिटानंतर आपण पुढची कृती बघूया. अळीव भिजवून जवळजवळ अर्धा तास होऊन गेलेला आहे. आता ह्याच्यामध्ये ओलं नारळ जो आपण खोवून ठेवला आहे तो आणि गूळ असं सगळं मिसळून आपल्याला आता ठेवायचं आहे.
तर मी आधी सांगितलं तसा हा 900 ग्रॅम गूळ आहे आणि वजनाने 900 ग्रॅम असलेला गूळ, ज्या वाटीने मी अळीव मोजून घेतलं, हा मोठा बाऊल आहे, तर त्या बाऊलने साधारण 2.75 वाट्या हा गूळ आहे आणि याच बाऊलनी साधारण 2.5 वाट्या आपल्याला खोबरं लागेल. 2 बाऊल मी घातलं आणि हे तिसऱ्या बाऊलला थोडंसं कमी असं खोबरं आहे आणि वजनाने मी जसं आधी सांगितलं तसं 650 ग्रॅम हे खोबरं घेतलंय मी. माझं पातेलं किंवा तसराळं जे आहे ते थोडंसं छोटं झालेलं आहे, तर काही हरकत नाही. मी आता हाताने हे सगळं व्यवस्थित कालवून घेते. त्याच्यानंतर हे आपल्याला परत एकदा साधारण अर्धा ते 1 तास तसंच झाकून ठेवायचं आहे. म्हणजे काय होतं, गुळाला पाणी सुटतं आणि हा जो आळीव आहे तर तो अजून छान भिजतो, मस्त मुरतं ते आणि मग लाडू लवकर होतात. बऱ्याच वेळेला आळीवाचे लाडू बाळंतिणीसाठी असतात अशी एक आपली समजूत आहे, पण आळीवामध्ये अतिशय चांगल्या प्रमाणामध्ये कॅल्शियम असतं, तर त्याच्यामुळे आपल्या हाडांच्या मजबूतीसाठी, सांधेदुखी होऊ नये म्हणून आपल्याला आळीव अतिशय आरोग्यासाठी उपयुक्त आहे. त्याच्यामुळे ज्यांना शक्य आहे त्यांनी अवश्य आळीव आपल्या आहारामध्ये असू द्यावा. आणि हे आळीवाचे लाडू अजिबात बिघडत नाहीत, फक्त याच्यामध्ये खोबरं खोवायचं एवढंच कष्टाचं काम आहे, पण ते सुद्धा जरी तुकडे करून जरी मिक्सरमध्ये काढले तरी सुद्धा चालतात. अर्थात खोवलेल्या नारळ केव्हाही चांगला, पण जरी त्याचे तुकडे केले, त्याचा काळा भाग न काढता जरी तुम्ही हे मिक्सरमध्ये काढून आळीवाचे लाडू केले तरी सुद्धा चवीत काही फरक पडत नाही, खूप छान होतात. फक्त आळीव खाताना एवढंच लक्षात ठेवायचं की आळीव जे असतात ते उष्ण असतात, त्याच्यामुळे ज्यांना पित्ताचा खूप त्रास आहे तर त्यांनी आधी ते जपून खायचे. पण तरीसुद्धा मी म्हणेन की आळीव अवश्य खावेत, त्याच्याबरोबर वाटलं तर तुम्ही गुलकंद खाऊ शकता किंवा मोरावळा खाऊ शकता, की जेणेकरून त्याचा जो उष्णतेचा त्रास आहे तर तो होणार नाही. पण आणि आळीवाचे मात्र आपल्या आहारात जे फायदे आहेत तर ते मिळतील आपल्याला. तर हे आता मी हे सगळं असं छान मिक्स करून घेतलेलं आहे. थोडंसं भांडं छोटं झालं त्याच्यामुळे मला हाताने हे मिक्स करावं लागतंय. आता हे परत 1 तास कमीत कमी असंच झाकून ठेवायचं. 2 ते 3, 4, 3 तास 4 तास जरी झाकून ठेवलं तरी सुद्धा चालतं, म्हणजे छान गुळाला पाणी सुटतं ते आणि मग आपले लाडू लवकर होतात. तर हे चांगलं मिक्स करून ठेवलेलं आहे. आता मी हे झाकून ठेवते आणि साधारण 2 तासांनी आपण याचे लाडू करूया. आळीव, खोबरं आणि गूळ एकत्र करून 2 तास झालेले. मी जसं म्हणलं तसं एक अर्धा पाऊण तास ठेवलं तरी सुद्धा चालतं. आता आपण हे सगळं शिजवून घ्यायचंय आणि हे या लाडूचं वैशिष्ट्य असं की याला अगदी कमी तूप लागतं. हे सुद्धा तूप नाही घातलं तरी सुद्धा चालतं, पण आता ह्याच्यामध्ये मी ह्या ज्या बिया आहेत तर त्या तळून घालणार आहे, म्हणजे त्याचं मॉइश्चर पण जाईल आणि मग हे लाडू टिकतील, छान लागतील ह्या बिया चवीला सुद्धा. तर त्याच्यासाठी मी हे थोडंसं तूप घातलंय आणि तसंही थोडंसं तूप घातलं की एक तर ग्लेझिंग येतं लाडूला, छान होतात वळायला पण चिकट चिकट लागत नाही तसा हाताला. त्याच्यावर थोडंसं तूप घालायचं आणि आता ह्याच्यामध्ये मी या बिया घालणार आहे. पारंपरिक रेसिपीमध्ये आळीव, नारळ आणि गूळ एवढेच 3 पदार्थ वापरून आळीवाचे लाडू करतात. पण आता आपल्याला माहिती झालंय, आपल्याला जर शक्य असेल तर ह्या बिया नक्की आपल्या आहारात असायला पाहिजेत. तर म्हणून मी या लाडवात घालतीये. आणि बाळंतिणीसाठी सुद्धा ह्या ज्या बिया आहेत म्हणजे पंपकिन सीड्स आणि मेलन सीड्स, तर ह्या उपयोगी असतात. ह्याच्यामध्ये तुम्ही सूर्यफुलाच्या बिया पण घालू शकतात, पण मग सूर्यफुलाच्या बिया घातल्या की उपासाला चालणार नाही. तर तुम्ही जर फक्त बाळंतिणीसाठी करत असाल तर सूर्यफुलाच्या बिया पण अगदी नक्की घाला. तर आता ह्या बिया 1-2 मिनिटं मी तुपामध्ये छान परतून घेतेय. आता हे जे आपण आळीव, गूळ आणि खोबरं भिजवून ठेवलं होतं तर ते मी आता त्याच्यामध्ये घालतीये. जसं आपण सारण शिजवतो मोदकाचं तसंच आपल्याला शिजवायचंय. मी जसं आधी म्हणलं तसं हे लाडू बिघडत नाहीत, करायला पण खूप सोपे असतात. फक्त नारळ खोवण्याचे मात्र कष्ट घ्यावे लागतात आपल्याला. त्यानंतर मी असं सांगेन की हल्ली बरेच जण छोट्या छोट्या प्रमाणावर व्यवसाय करत असतात, घरगुती ऑर्डर घेत असतात. तर त्यांच्यासाठी पण मी सांगते की आता एवढ्या ज्या प्रमाणामध्ये किती लाडू होतील, तर मी तुम्हाला दाखवलं होतं की 900 ग्रॅम मी गूळ घेतला होता आणि आळीव आणि खोबरं असं मिळून 900 ग्रॅम होतं. म्हणजे हे मिश्रण जे आहे ते आपलं 1800 ग्रॅम तयार झालेलं आहे. तर 1800 ग्रॅम लाडू खरं एरवीच्या साहित्यामध्ये होतात, पण हे 1800 ग्रॅम होत नाहीत, कारण खोबऱ्यामध्ये म्हणजे नारळामध्ये जे मॉइश्चर असतं तर ते उडून जातं, तर त्याच्यामुळे पूर्ण 1800 ग्रॅम हे लाडू होत नाहीत. तर तुम्हाला त्या अंदाजाने तुम्ही घ्या की आपल्याला किती आळीव घ्यायचा आहे किंवा किती खोबरं घ्यायचं आहे. आणि साधारण माझे एका किलोमध्ये 25 ते 27 लाडू बसतात. आता आपण कुठल्या साईजचे लाडू करतो त्याच्यावर ते अवलंबून आहे, पण नॉर्मल साईजचे 25-26 लाडू एका किलोमध्ये बसत असतात. तर आता व्हिडिओ मी फार मोठा करत नाही. मी आधी म्हणलं तसं सारण जसं आपण शिजवतो ते कसं याच्यातला गूळ सगळा विरघळला की मग आपल्याला साधारण मिश्रण कडेने असं कोरडं दिसायला लागतं. किंवा तुम्ही असं छोटासा लाडू पण वळून बघू शकता. जेव्हा मिश्रण हाताला चिकट लागणार नाही तर तेव्हा हे मिश्रण तयार झालं असं समजायचं. हे बिघडत नाहीतच. आणि जरी समजा तो लाडू थोडासा ओला राहिला तरी सुद्धा तो चवीला खूप छान लागतो. पण कोरडा मात्र फार होऊ देऊ नका, नाही तर मग तो चवीला जास्त चांगला लागत नाही. तर आता साधारण एक 10 मिनिटं मला लागतील हे सगळं मिश्रण परतायला. मी तुम्हाला जेव्हा मिश्रण होतील तेव्हा परत दाखवते. एक 7-8 मिनिटं हे सगळं मिश्रण मी शिजवतीये. आता होत आलेलं आहे आपलं मिश्रण. त्याच्यानंतर मी असं सांगते तुम्हाला की हे जे लाडू असतात ते अतिशय उष्ण असतात, सारक असतात. जर कुणाला हे खाल्ल्यामुळे तोंड येत असेल किंवा उष्णतेचा काही त्रास होत असेल किंवा पोट जर बिघडत असेल, पचत नसतील तर त्यांनी मात्र थोडी काळजी घ्यायची खाताना. जनरली तसं तर 24 तासात एकदा म्हणजे दिवसातून एखादा लाडू खाल्ला तर तसा काही कोणाला फारसा त्रास होत नाही, पण तरीसुद्धा माहितीसाठी सांगते. त्याच्यानंतर याचा अर्थ असा नाही की आपण हिवाळ्यामध्ये खायचं म्हणजे थंडी पडली की हे लाडू खायचे असा त्याचा अर्थ होत नाही, कारण प्रत्येकाची प्रकृती वेगवेगळी असते. कारण ज्यांची पित्त प्रकृती असते तर त्यांना उष्णतेचा त्रास होतो, अगदी हिवाळा असला तरीसुद्धा. तर ती फक्त काळजी घ्यायची. पण हे लाडू अतिशय पौष्टिक असतात, कॅल्शियम याचं प्रमाण याच्यामध्ये भरपूर असतं, हिमोग्लोबिन याच्यामुळे वाढतं. तर त्याच्यामुळे मी परत परत सांगते की फक्त बाळंतिणीच नाही तर ज्येष्ठांनी सुद्धा, लहान मुलांनी, वाढीच्या वयातल्या मुलांनी सुद्धा हे सगळं हे लाडू खाल्ले पाहिजेत. त्याच्यानंतर स्त्री विकारांवर सुद्धा आळीव अतिशय उपयोगी असतात. तर मुलींना सुद्धा हे लाडू आपण द्यायला हवे. तर आता हे तुम्हाला मिश्रण कोरडं झालेलं दिसत असेल. आणि आणखीन एक काळजी घ्यायची, जर गूळ कडक असेल तर तो मोठे मोठे खडे त्याचे ठेवायचे नाही, नाहीतर मग ते इतकं चटका देऊन किंवा इतकं शिजवून सुद्धा ते विरघळत नाही आणि मग ते आपल्याला दाताखाली आले की ते चांगले लागत नाही. तर गूळ अगदी बारीक चिरून घ्यायचा. आणि मी जसं म्हणलं तसं आधी एकदा आळीव भिजवायचे अर्धा पाऊण तास किंमत कमीत कमी. आणि हे जेव्हा आपण सगळं मिश्रण आपण एकत्र करतो तर ते सुद्धा मिश्रण तास 2 तास भिजवून ठेवायचं, म्हणजे मग हे लाडू लवकर होतात. तर आता हे लाडू माझे तयार झालेले आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे लाडू काही गरम गरम वळायची गरज नसते, गार झाल्यावर सुद्धा हे लाडू छान वळता येतात. तर आता हे मिश्रण जेव्हा गार होईल तेव्हा आपण ह्याचे लाडू वळूया. मिश्रण पूर्णपणे गार झालेलं आहे, छान लाडू वळता येत आहे आणि अजिबात असे चिकट लागत नाही आहेत हाताला. थोडंसं तूप घातल्यामुळे लाडू असे छान होतात, तुकतुकीत होतात. तर आता व्हिडिओ फार मोठा करत नाही, सगळे लाडू वळून झाले की तुम्हाला दाखवते.